अवैध उत्खनन करून मुरुम वाहतूक करणाऱ्या इम्युनिटी इन्फ्राकॉन प्रायव्हेट लिमिटेड कंपनी विरोधात झोडगे येथील ग्रामसभेत दंडात्मक कारवाईची मागणी. मालेगाव तालुक्यातील झोडगे परिसरात शासकीय गावठाण जमिनीतून मुरुम अवैधपणे उचलण्याचा प्रकार समोर आलाय. दिनांक 17/9/2025 रोजी झोडगे येथे ग्रामपालिकेत झालेल्या ग्रामसभेत प्रमुख मुद्द्यांवर विविध उपक्रम, विकास कामे तसेच शासकीय योजना यांची माहिती व विकास कामे यांचे नियोजन, अतिवृष्टी, कृषी व महसूल विभागामार्फत होत असलेले अतिवृष्टीचे पंचनामे या विषयाची चर्चा असताना गावातील नागरिक श्री राजेंद्र बळीराम देसले यांनी झोडगे हद्दीतील असलेल्या गट क्रमांक 509 या गावठाण क्षेत्रातील सुमारे 8 हेक्टर 32 आर या क्षेत्रावर हजारो ब्रास मुरुम अवैधपणे उत्खनन करून त्याचा वापर झोडगे गावालगत असलेल्या करंजगव्हाण ते झोडगे या रस्त्याच्या कामासाठी अवैधपणे करण्यात आलाय असे सांगण्यात आले. अवैधपणे मुरुम उपसा करणारे ठेकेदार आणि ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी तसेच झोडगे ग्रामविकास अधिकाऱ्यांशी संगनमत केल्याचा संशय व ओरड ग्रामस्थांकडून होत आहे. ग्रामसभेत प्रचंड गदारोळ झाला. ग्रामसभेत उपस्थित असलेले ग्राम महसूल अधिकारी तलाठी जे. एम. महाले व झोडगे मंडळ अधिकारी PG Khadekar उपस्थित होते. ग्रामसभेत संबंधित महसूल विभागाला विचारणा केली असता समाधानकारक माहिती मिळाली नाही. त्या अनुषंगाने ग्रामसभेत ग्रामस्थांकडून स्थळ पाहणी करून पंचनामा करावा व संबंधित अधिकारी, ठेकेदार व कंपनीवर फौजदारी गुन्हा दाखल करून दंडात्मक कार्यवाही करावी अशी सर्वानुमते मागणी करण्यात आली. त्यानुसार ग्रामपालिका सदस्य, ग्रामस्थ, पोलीस पाटील, ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी यांनी स्थळ पाहणी करत असताना अवैध उत्खनन झालेलं आहे असे निदर्शनास आले. झालेले अवैध उत्खनन यांचा पंचनामा करण्यात आला. पंचनाम्यात नमूद केलेल्या मुद्द्यानुसार इम्युनिटी इन्फ्राकॉन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता ग्रामपंचायत झोडगेच्या मालकी हक्काचे गट क्रमांक 509 मधील 8 हेक्टर 32 आर या क्षेत्रामध्ये सुमारे 800 ते 900 ब्रास मुरुमाची वाहतूक पोकलेन, डंपर, टँकर, ट्रॅक्टर या साधनाच्या सहाय्याने अवैधरित्या मुरुम वाहतूक केली. सदर उत्खनन हे मुरुम सध्याचे काम चालू आहे. या ठिकाणी मुरुम आढळून आलाय. सदर अवैध मुरुम उपसा करणारी इम्युनिटी इन्फ्राकॉन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे सुपरवायझर असणारे श्री शेलार यांच्याशी स्थानिक पत्रकार भूषण देसाई यांनी संपर्क केला असता काम चालू असलेल्या ठिकाणी मुरुम उत्खनन परवानगी नाही, शासनाची रॉयल्टीही नाही, परंतु अवैधपणे राजरोसपणे चालू असलेल्या मुरुम उपशाची भनक तहसील कार्यालयाला मिळालीच नसावी असा प्रश्न तहसीलदार यांनी दिलेल्या प्रतिक्रियेवरून उपस्थित होत आहे. पंचनामा करत असताना पंच म्हणून ग्राम महसूल अधिकारी जे. माले, मंडळ अधिकारी PG Khadekar, ग्रामविकास अधिकारी RD Dnyandyan, police Patil Sanjay Bhamre, स्थानिक पत्रकार भूषण देसाई, राजेंद्र बळीराम देसले, परसराम भिका गवांदे, परेश सोनजे, महेंद्र भास्कर देसले, योगेश गोकुळ देसले, शंभूराजे अनिल शेवाडे, दुर्गेश हनुमंत देसले, प्रवीण काशीनाथ देसले, ग्रामपालिका सदस्य सुरेश चिंदू देसले, शरद आबाजी देसले, राहुल अरुण देसले, बाळकृष्ण यादवराव देसाई, देवेंद्र यशवंत नेरकर, पंडित काळू देसले पंच म्हणून उपस्थित होते. S9 TV news प्रतिनिधी भूषण देसाई, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.